त्यांना बोलते अरे नका मारू मला, मी प्रेग्नेंट आहे, अरे नका मारू, तरी चालू आहे त्यांचं, त्यांचं चालूच आहे. मोठमोठे दगडे घेतायत, मारतायत.
ज्यावेळेस नोटीस लागली त्यावेळेस सर्वजण आम्ही कामावर होतो. कामावरून आल्याच्या नंतर आम्ही बघितलं की मुलांनी सांगितले की नोटीस लागली, तिथं नोटीसही नव्हती, फाडून टाकली होती. मग आम्हाला कसं कळणार की हे उद्यालाच उद्या घर आमचं बेघर करणार म्हणून.
हिरानंदनीच्याच गुंडानं पहिली द दगडफेक केलेली आहे, नंतर आमच्यावर आरोप घातला त्यानं की यायनं दगडफेक केलेली आहे, आम्ही काहीच नाही. आम्ही
मुंबईत पवईतल्या जयभीमनगर परिसरात सध्या तणावाचं वातावरण आहे. इथं जवळपास सहाशे घरांवर पालिकेच्या एस विभागाकडून तोडक कारवाई करण्यात आली. कारवाईवेळी नागरिक आणि पोलिसांमध्ये तणाव निर्माण झाला. पोलिसांवर दगडफेक झाली आणि जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. इथं ज्यांच्या घरांवर कारवाई केली गेली आहे त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहूयात.
पर्यंत मला मारत मारत गेले. नंतर तीन लेडी कॉन्स्टेबल आले, त्यांनी खूप मारलं, केस धरू धरू मारले. अरे थांबा म्हणलं, जात जाईपर्यंत मारलं मला. ते बसेपर्यंत बसली की लाता बुक्या देत आहेत, बसली की लाता बुक्या देत आहेत. त्यांचं तेच चालू होतं. बस जाईपर्यंत, गाडीमध्ये जाईपर्यंत त्यांचं तेच चालू होतं. सगळ्यांना, लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना मला खूप मारला. सगळं माझे कंबर ना कंबर सुजून घेतली, कंबर पाय सगळं. असं काल चालायला येत नव्हतं, सगळं सोनोग्राफी वगैरे सगळं केलंय. हे सगळं माझं पाय सगळं असं लाल पिवळा हिरवा झालाय. हे हात बघा कसं आहे हात, हे वाले बघा बोट माझे सगळे हिरवे झालेत, हिरवे पिवळे झालेत. मी काय सांगणार आता त्यांना? त्यांना बोलते अरे नका मारू मला, मी प्रेग्नेंट आहे, अरे नका मारू, तरी चालू आहे त्यांचं, त्यांचं चालूच आहे. मोठमोठे दगडे घेतायत, मारतायत, काय ना ज्या हातात आले ते, ज्या हातात आले ते त्यांचं चालूच. नको नको मला तरी तेच चालू. मारा म्हणले, एकदाच मारून टाका.
ज्यावेळेस नोटीस लागली त्यावेळेस सर्वजण आम्ही कामावर होतो. कामावरून आल्याच्या नंतर आम्ही बघितलं की मुलांनी सांगितले की नोटीस लागली, तिथं नोटीसही नव्हती, फाडून टाकली होती. मग आम्हाला कसं कळणार की हे उद्यालाच उद्या घर आमचं बेघर करणार म्हणून. त्या दोघांचं डील झालं आणि आम्हाला बेघर करून टाकलं. तर आमची आता मुलं बाळं बायका लेकरं हे कुठं जाणार आम्ही? आणि रस्त्यावर बीएमसी वाले पण सुद्धा आम्हाला रस्त्यावर राहू नाही देत, इथून पण जा म्हणतात, आम्ही जायचं कुठं?
त्यांचे लोक कुठून आले की त्यानं दोन चार दगड फेकले की मग आमची पळापळी झाली, आमच्या बाया माणसाला मार लागला, आमच्या सर्व लेकरा बाळाला मार लागला, आमचा अर्धा सामान मधात आहे, आमचं सामान पण काढू दिलं नाही. मिलिटरीनं या एस आर पी लोकांना एवढं मारलं आम्हाला की भरमसाठ मारलं. आम्ही येथशी पंचवीस वर्षापासून राहतो, आम्हाला एक रुपया बिल्डरनं दिला नाही.
आणि आम्हाला एक भरपाई म्हणून आम्हाला पाहिजेच. आम्ही आमचे लेकरं लहान होते तेव्हापासून आमचे लेकरं आता वोटिंग केलेलं आहे.
कसं करायचं आम्ही आता? एक तर घर नाही, दार नाही आम्हाला, थोडासा बी वेळ नाही दिले आम्हाला. थोडा तरी वेळ द्यायचा होता ना. डायरेक्ट तीन तारीख बोलले, तीन तारखेला कसं काढणार आम्ही सामान? खूप मारले लोकांना. ते कुठे जाणार? हे लेकरं बघा, छोटे छोटे लेकरं आहेत आमचे सगळे. हे सामान घेऊन आता पाण्या पावसाचे कुठं जाणार कुठं? आम्हाला फक्त न्याय द्या तुम्ही लोकांनी, कुठं कुठं ना कुठं घर द्या आम्हाला राहायला, बस झालं. आम्ही काही करू शकत नाही आता याच्या पुढे.
स्वतःच घर घर हवंय आम्हाला. आम्ही आता असं रस्त्यावरती नाही बसू शकत. आता आम्हाला असं पण कळण्यात येते की इथे आता इथे बसणाऱ्यांना पण आम्ही हकलवून काढू किंवा आम्ही पोलीस बोलवून हे करू किंवा एक एक एकट्याने कोण पण दिसतंय की त्यांना उचलून घेऊन चाललेत आमच्या फॅमिलीमधल्या लोकांना.
अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करण्याआधी पालिकेनं रीतसर या भागात नोटीसही लावली होती, पण त्यावर कोणतीच पावलं उचलली गेली नाहीत. उलट कारवाईवेळी पोलिसांवरच दगडफेक केली गेली असं प्रशासनाचं म्हणणं आहे. तर स्थानिकांनी पावसाळ्याच्या तोंडावर अशी कारवाई करणं कितपत योग्य आहे, आम्ही जायचं कुठे असा सवाल उपस्थित करत कारवाईचा निषेध केलाय. कारवाई करण्यासाठी गेलेले पालिका अधिकारी आणि पोलीस जखमी झाल्याची माहिती मिळाल्यानंतर पालिका आयुक्त भूषण गगराणींनी घटनास्थळी भेट दिली. ते म्हणाले, जयभीमनगर परिसरात असलेल्या अनधिकृत घरांवर कारवाई करण्याची प्रक्रिया कायदेशीर पद्धतीने पूर्ण झाली होती. नागरिकांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांवर आणि पोलिसांवर दगडफेक केली, त्यात ते जखमी झाले हे चुकीचंच आहे. पालिका कर्मचारी आणि पोलीस यांच्या मागे प्रशासन ठामपणे उभं आहे. स्थानिकांनी केलेले आरोप आणि पोलिसांवर झालेली दगडफेक यामुळे आता नागरिक आणि प्रशासनात संघर्ष निर्माण झालाय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, पवई.